पालकमंत्री, उपस्थित सर्व व्यासपीठावरचे मान्यवर, श्रोते सज्जन हो, साने गुरुजींनी असं म्हटलंय, जगानं केलेल्या निंदास्तुतीवर काटे लावून कर्मात रमणाऱ्या भारतीय संस्कृतीचं प्रधान कमळ जतन करताना, दक्षिणा देताना गव्हाला पाणी लावून द्यायचे असते, कारण दक्षिणेला सोन्याचा गिलावा नसतो, पण प्रेमाचा ओलावा प्राप्त व्हावा म्हणून त्याला पाणी लावून द्यायचे असते. अशी भूमिका साने गुरुजींनी मांडली. भावबंधन सारखं नाटक असो, एकच प्याला सारखं नाटक असो, अगर टक्का दिला, देऊळ यासारखी नाटकं महाराष्ट्रात गाजली. परंतु आज आपल्या समोर ही नाट्यसृष्टी सादर होत असताना ती दृक आणि श्राव्य असते, कारण literature is criticism of life. जीवनाचं भाष्य करणारं साहित्य नाट्यसृष्टीतून मांडलं जात आहे, याचा रसिकांना मोठा आनंद होतो. आज या सगळ्या नाटकामधून आज मराठी बाणामधून वासुदेवापासून सकाळ कशी सुरुवात होते आणि संध्याकाळी झोपी जाणारा माणूस कोणत्या कार्यक्रमाने त्याचा सेवन करतो, हे सगळं प्रतिभा संपन्न अशा हंडे साहेबांच्याकडून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.